छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठातील तीन दिवस चाललेल्या भव्य सांस्कृतिक महोत्सव आरंभ फाय पॉईंट ओ चा नऊ तारखेला उत्साहात समारोप झाला. या ग्रँड फिनालेला बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय कलाकार श्रेयस तळपदे यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष रंगत आली. मी हा व्यवसाय निवडला कारण यात विविधता आहे. मी काहीही बनू शकतो आणि मला हेच हवे होते, असे सांगत त्याने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. श्रेयस यांनी आपल्या कारकिर्दीतील प्रेरणादायी अनुभव शेअर करत मेहनत, आवड आणि चिकाटीच्या माध्यमातून स्वप्न पूर्ण करण्याचा संदेश दिला. कार्यक्रमात संगीत, नृत्य, फॅशन शो आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी रंग भरली होती. विद्यार्थ्यांच्या उत्साहाने आणि सर्जनशीलतेने संपूर्ण कॅम्पस दुमदुमला. या सोहळ्याला विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर केशव बाद्या, कुलगुरू प्राचार्य के एल वर्मा, कुलसचिव प्राचार्य आर पी शर्मा तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. झगमगत्या प्रकाशात, जयघोषाच्या गजरात आणि श्रेयस तळपदे यांच्या प्रेरणादायी शब्दांमध्ये आरंभ फाय पॉईंट ओ चा समारोप झाला.